काय करतोय? अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
ते कशाला? अरे ती कशाला ते नको.
<laughs> याची खुर्ची पण आवाज करते. अगं बाई, अगं बाई, एवढं काम करतोय बाबू.
अशीच लाव ना, अशीच लाव.
<laughs> खुर्ची कसा आवाज करते शिव? डन.
घाल, घाल.
बघितलं किती मदत होते नातवाची आम्हाला ती. आज बनवणार आहोत आपण पौष्टिक लाडू.
झटक ना जरा. असेच काय टाकतो?
आता कुठलेही लाडू बनवताना आपण रवा वगैरे घेतो, म्हणजे शक्यतो मेथीचे लाडू मेथीच्या लाडवाप्रमाणेच बनवते आहे. तर ते लाडू घेताना आपण ते रव्यात बनवतो, कोणी गव्हाच्या पिठात वगैरे बनवतो, पण मी आज चण्याच्या पिठात बनवणार आहे. तर सगळे आपल्याला जे काय पौष्टिक घ्यायचं आहे ते मी काजू घेतलेत, बदाम घेतलेत, तुपावर फ्राय केले. आता माझ्याकडे ना खारीक नव्हती, कारण हे अचानक म्हटलं थोडं माझी पण कंबर दुखत होती आणि गावी कसं सकाळी नाश्ता होतो नाही होतो, म्हणजे विशेषतः गणपतीच्या वेळेत, कारण सगळी घाईघाई असते, तर कधी नाही झाला तर ह्यांना आपला एक लाडू खाल्ला की तेवढं आधार होतो पोटाला आणि शिवाय पौष्टिक, म्हणून केले घाईघाईतच, तर खारीक नव्हतं. मग आता काय करणार, खजूर होते माझ्याकडे, खजुरातल्या बिया काढल्या आणि चांगलं तुपावरती फ्राय केले. असेही तुम्ही जास्त खजूर असतील, गूळ कमी घेतलात, खजूर जास्त घेतलेत आणि ते मिक्सीला छान लावलेत ना, तर त्याच्यामध्येही आपल्याला लाडू बांधता येतात, अगदी आणखी पौष्टिक होतात. तर हे खजूर आपण छान फ्राय केले, त्याच्यात थोड्याशा मनुका घेतल्या, मनुकाही फ्राय केल्या. जितकं काही तुम्हाला पौष्टिक घेता येईल तेवढं घ्या. छान बघा नरम झाले अगदी. हे मिक्सीला लावलेत ना तर अगदी गुळासारखे छान नरम होतात. मनुका घातल्या. तुम्हाला जास्त कमी घ्यायचे असतील तर तुम्ही घ्या. मला तर आता थोडेच अचानक बनवत होते, थोडेसेच म्हटलं चला तुम्हालाही दाखवूया, जेणेकरून आपल्या तब्येतीला चांगलं म्हणजे पौष्टिक मिळेल असं तुम्हाला काही वाटेल ते घ्या.
फक्त मी चण्याचं पीठ वेगळं घेतलं त्याच्यात. चण्याच्या पिठाने पण छान हरभऱ्याचं पीठ म्हणता कोणी, तेही खूप चांगलं असतं. रव्यापेक्षा तर खरंच खूप छान. हां, खजुरातल्या बिया मात्र व्यवस्थित काढा.
असं केलं ह्याची पण टेस्ट ना मस्त वेगळी लागते. आपल्या मनुका कशा टम्म शेंगदाण्यासारख्या फुगल्या, त्याचीही टेस्ट मस्त लागते.
मखाने घेतले. मखाने एक जरुरी असतात, पौष्टिक असतात.
आणि छान बारीक केलं. मस्तपैकी मखाने
ते चांगले कुरकुरीत करून घ्या.
ते रोस्ट करायचे, त्याची पावडर करून घ्यायची. हे सगळं पौष्टिक आहे.
ते छान कुरकुरीत झाले की त्यांना मिक्सीला लावलं ते पटकन बारीक होणार. एक वाटी रवा, आपलं सगळं हे साहित्य, नंतर एक वाटी रवा छान तुपावरतीच भाजायचा. छान ब्राऊन झाला की पुन्हा तूप घालायचं.
छान मस्त तुपावरती डिंक फ्राय करून घेतलं.
हे मी
आणि हे मेथी आहे, मेथी
घरीच मी मिक्सीमध्ये थोडी बारीक केली आणि मखाने आपले सगळे हे ड्रायफ्रूट आहेत, अगदी अक्रोडपासून काजू बदामपासून सगळं घेतले. आता हे सगळं आहे ते आपण बारीक बारीक मिक्सीला बारीक करून घ्यायचं. आणि रवा तर भाजलेला आहे. आता आपण तुपावरती ना थोडंसं चण्याचं पीठ भाजायचं. एक वाटी रवा घेतला तर तुम्ही 2 वाटी चण्याचं पीठ घ्या. चण्याचं पीठ जरा जास्त घ्या, हरभऱ्याचं पीठ आहे, रव्यापेक्षा पौष्टिकच आहे हे. घे असं एवढं मी रवा घेतला होता. हे चण्याचं पीठ आहे, 2 वाटी चण्याचं पीठ. ते छान भाजून घ्यायचं तुपावरती मस्तपैकी. छान भाजून घ्यायचं. फक्त टास्क फक्त चण्याचं पीठ भाजायला आहे, ते पटकन लागतं पण ना, म्हणून छान भाजायचं. हेही ब्राऊन करायचं चांगलं मस्त असं. चणे आपण म्हणजे भाजलेले चणे आणतो ना, ते आपण त्या भट्टीजवळ उभं असतो आणि ते चणे भाजताना कसा वास येतो, तसं आपल्या ह्या चण्याच्या पिठाचा छान वास आला पाहिजे, तेव्हा खरं आपले चण्याचं पीठ मस्त भाजलं गेलंय असं होईल. आता सगळं हे आपण जेवढं भाजलेलं तळलेलं ते सगळं बारीक केलं. आपला रवा आणि गूळ असं बारीक चिरून घेतला. आता आपलं सारण केवढं झालंय, मी हे सगळं अंदाजावर घेतलंय. जेवढं आपलं सारण जेवढं असेल ना त्याच्या अर्ध गूळ घ्या. आता हे माझं जवळजवळ अर्धा किलो सारण असेल, अर्धा किलो जास्तीत जास्त थोडंसं वरती असेल, तर त्याच्यासाठी आपण पाव किलोच्या वरती गूळ घ्यायचं. कोणाकोणाला जसं आवडतं तसं थोडं आपलं खजूर पण आहे त्याच्यामध्ये, त्याच्यानेही गोडपणा येतो. आणि तूप घ्यायचं, तुपावरती थोडंसं आपलं गूळ पातळ करायचा, पातळ करायचा, पाक करायचा नाही. साधारण पातळ झाला की त्या मिश्रण ते सगळं त्याच्यामध्ये टाकून हलवायचं आणि लाडू वळायचे. खूप उद्या गावी जायचं आहे तर मी आज घाईघाईत बांधले, त्यामुळे मला व्यवस्थित दाखवता आले नाहीत. पण साधारण थोडं तूप घेऊन खूप छान वळता पण येतात. अगदीच काय गरम गरम वळायला हवेत असं काय नाही, हलक्यामध्ये घेतलं तरी वळता येतात. असे छान पौष्टिक लाडू. अगदी कंबर वगैरे दुखत असेल, हात पाय दुखत असतील आणि आपली धावपळ असते त्यासाठी खूप उत्तम. व्हिडिओ कशी वाटली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार. करून बघा खरंच, आपण आजारी असो, थकलेले असो, अगदी बायकांसाठी तर खरंच रोज एक लाडू खाल्ला तरी खूप छान. करून बघा.